C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि अवैध कृत्यांना कायमचा आळा घालण्याच्या उद्देशाने Chikhli पोलिसांनी आज शहरात मोठी मोहीम राबवली. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी Chikhli पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे यांच्या नेतृत्वात ही विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून शहरातील विविध संवेदनशील भागात पोलिसांनी संचलन करत तपासणी केली. Chikhli शहरातील पारधीबाबा रोड आणि काळे हॉस्पिटल परिसरातील विविध कॅफेंमध्ये गैरप्रकार चालत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत ठाणेदार भूषण गावंडे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांचे एक विशेष पथक तयार करून या परिसरातील कॅफेंची अचानक तपासणी केली. या तपासणी दरम्यान कॅफेमधील आसन व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे आणि ग्राहकांच्या नोंदी यांची बारकाईने पाहणी करण्यात आली. अनेक ठिकाणी नियमांचे उल्लंघन होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी कठोर पवित्रा घेतला. या मोहिमेदरम्यान तपासणी करण्यात आलेल्या कॅफे चालकांना पोलिसांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कॅफे नियमबाह्य वेळेत सुरू राहणार नाहीत याची खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आले असून जर कोणत्याही कॅफेमध्ये अवैध प्रकार किंवा अनैतिक कृत्य आढळून आले तर संबंधितांविरुद्ध थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात अनेक कॅफे चालकांना जागीच कायदेशीर नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. केवळ कॅफेच नव्हे तर शहरात कुठेही अवैध कृत्ये करणाऱ्यांविरुद्ध यापुढे कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे ठाणेदार भूषण गावंडे यांनी सांगितले. या विशेष मोहिमेत ठाणेदार भूषण गावंडे यांच्यासोबत पोलीस कर्मचारी राजेंद्र काळे, विजय किटे, कडुबा मुंढे, अनिल वाघ, पंढरी मिसाळ, अजय इटावा, सागर सोनुने तसेच महिला पोलीस कर्मचारी मंजुषा चिंचोले आणि वृषाली खेडेकर यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शहरातील पालकांनी आणि सुजाण नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून तरुण पिढीला चुकीच्या मार्गापासून वाचवण्यासाठी अशा मोहीम सातत्याने राबवण्याची मागणी होत आहे. आगामी काळातही ही तपासणी मोहीम अशीच सुरू राहणार असल्याचे ठाणेदार भूषण गावंडे यांनी सांगितले.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.